पावसाळा आणि कुरकुरीत भजी यांचं नातं म्हणजे ना एकदम जिव्हाळ्याचं नातं असतं. बाहेर मस्त धुंद असा पाऊस पडत असेल आणि गरमागरम उकळत्या चहाबरोबर कुरकुरीत अशी भजी खायला असेल ना की म्हणजे ते स्वर्ग सुखच म्हणायचं. पावसाळा आला की आपण अनेक प्रकारची कुरकुरीत भजी चहाबरोबर खाण्यासाठी बनवत असतो. आज अशीच आपण एका भज्याचा प्रकार म्हणजेच कुरकुरीत अशी एकही पाण्याचा थेंब न वापरता कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं कांदा भजी बनवताना आपल्याला कांदा उभा आणि पातळ चिरून घ्यायचा. पातळ चिरून घेतला की कांद्यामध्ये कुरकुरीतपणा यायला वेळ लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कांदा हाताने असा मोकळा करून घ्यायचा. कांदा भजी तेलकट होऊ नये म्हणून त्यामध्ये लिंबू आणि चवदार होण्यासाठी अर्धा लिंबू पिळायचा आहे. कढीपत्ता मात्र आवर्जून तुम्ही यामध्ये भरपूर घातला तरी चालेल. कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये हाताने पहिला कांदा असा मोकळा करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही किती लोकांसाठी भजी बनवताय त्यानुसार तुम्ही कांदा इथे चिरून घ्यायचा आहे. आता कांदा मोकळा करून घेतलेला आहे. मग त्यानंतर मी भरपूर कढीपत्ता घातलेला आहे. कधी तुम्ही कढीपत्ता आणि लिंबू घालून कांदा भजी बनवली नसेल तर ह्या पावसाळ्यात नक्की बनवा. कोथिंबीर घातलेली आहे, मग हिरव्या मिरच्या मी इथे घालून घेतलेल्या आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबामुळे भज्यांची चव दुप्पट वाढते. मीठ आपल्याला यामध्ये 1 चमचा घालायचा आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. तर मसाल्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, थोडंसं जिरे घालायचं आहे. ओवा मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा आहे. 1 चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. हाताने चोळून आपल्याला ओवा घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता इथे तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता, बाकी यामध्ये काहीच घालायचं नाही. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, कांदा भजी करताना हळद अजिबात वापरायची नाही. हळदीमुळे भज्यांना तसा कलरही येत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळद घातल्यामुळे भजी नरम पडण्याला सुरुवात होते. म्हणजे थोड्या वेळाने तळून घेतली आणि बाहेर ठेवली की थोड्या वेळात ती नरम पडतात. व्यवस्थित आपल्याला कांद्याला मीठ मसाला चोळून घेतला की 15 मिनटं आपल्याला हा कांदा असाच झाकून ठेवायचा, कारण त्यानंतरनं कांद्याला पाणी सुटतं. एकदा मीठ आणि लिंबू कांद्याला चोळून ठेवलं की कांद्याला स्वतःचंच इतकं पाणी सुटतं की पीठ मळताना आपल्याला यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. दुसरी स्टेप तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे, कांद्यापेक्षा बेसन पीठ अजिबात जास्त घालायचं नाही. तिसरी स्टेप म्हणजे तुम्ही जे बेसन पीठ वापरताय ते जास्त बारीक दळलेलं नसावं, ते असं रवळसर दळलेलं असावं. बाजारामध्ये आपल्याला भज्यांसाठी, बटाटा वड्यांसाठी एक वेगळं पीठ भेटतं, ते पीठ तुम्ही आणू शकता किंवा घरी दळून आणलं असेल तर तुम्ही थोडंसं ते असं रवाळसर दळून आणू शकता. जसं पीठ लागेल तसंच आपल्याला हे पीठ कांद्यामध्ये मुरवत मुरवत असं आपल्याला हे पीठ खलवून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं आहे, एकत्र पीठ अजिबात एकदम पीठ अजिबात घालायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मला थोडंसं पीठ अजून घालावंसं वाटतंय म्हणून मी इथे थोडंसं पीठ अजून घालते. पाण्याचा एकही थेंब इथे वापरलेला नाही आहे आणि वापरायचा सुद्धा नाही आहे. जर तुम्हाला कुरकुरीत भजी पाहिजे नसेल तर. आणि मळताना व्यवस्थित कोटिंग होईल कांद्याला असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं. एवढ्या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमची ही कांदा भजी एकदम कुरकुरीत होतात. बघू शकता आता कांदा तुम्हाला जास्त दिसतोय, पीठ तुम्हाला कमी दिसतंय, पण अगदी तेवढ्या कांद्यामध्ये हे पीठ आपण इथे बसवून घेतलेलं आहे, म्हणजे खलवून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं खलवून झालेलं आहे. आपण 5 मिनटं पीठ असंच परत झाकून ठेवलं होतं, थोडंसं असं पीठ सैलसर होण्यासाठी. आता कांदा भजी बनवताना सोडा वगैरे इथे काहीही वापरायचं नाही. फक्त जेव्हा आपण भजी बनवायला घेतोय तेव्हा आपण यामध्ये एक पळीभर तेल, गरम कडकडीत झालेलं तेल यामध्ये घालायचं आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, एकदा पीठ कांद्यामध्ये खलवलं की ते जास्त वेळ ठेवायचं नाही. फार फार तर तुम्ही ते 5-6 मिनटं किंवा लईत लई तुम्ही 10 मिनटं ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त ठेवू नका, कांद्याला पाणी सुटतं त्यामुळे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण भजी तळत असतो तेव्हा तेल जास्त कडकडीत करायचं नाही, तर तेल हे मीडियम तापून घ्यायचं, गॅससुद्धा मीडियम ठेवायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला भजी अशी सोडायची. कांदा भजी तेलामध्ये सोडताना ती अशी वाकडी तिकडीच खेकड्यासारखी सोडायची, अशी गोल करून हाताने किंवा गोल भजी असं सोडायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता तेल आपलं अगदी मिडियम असं तापलेलं आहे. भजी तेलात सोडली तरी असं लगेच तेल असं फसफसवरती आलेलं नाही, हलक्या बुडबुडे आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल अगदी मिडियम तापलं गेलं होतं. जर कडक तेलामध्ये जर तुम्ही भजी सोडली तर भजी कुरकुरीत होणार नाही, फक्त वरून तळल्यासारखी वाटेल, आतून कच्चीच राहणार आहे आणि भजी तेलकट होतात. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली कांदा भजी आपण एवढाही प्रयत्न करून तेलकट होतात आहे, तर काय करायचं आहे, गरम तेलामध्ये भजी तळण्याच्या अगोदर चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे तुमची भजी तेलकट अजिबात होणार नाही. तेलात मीठ घातल्यामुळे काय होतं, भजी तेलकट अजिबात होत नाही, तेल सोडून देते आणि कुरकुरीत अशी तळून घ्यायची. आता भजी तेलातनं काढताना मात्र काय करायचं आहे, 1-2 मिनटं गॅस मोठा करायचा, तेल चांगलं असं तापलेलं पाहिजे, म्हणजे भजी तेलातनं काढून घ्यायची, भजी तेलकट होत नाही. तर इथे आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलं असेल की भजी किती कुरकुरीत झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भज्यांना कलरही एकदम सुरेख आलेला आहे. मस्त अशी खेकडा भजी आपली बनवून तयार झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. तर तुम्ही कधी ही कांदा भजी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. छान असा गरमागरम उकळता मसाला चहा बनवून त्याच्याबरोबर अशी कुरकुरीत भजी आणि बाहेर मस्त धुंद असं पाऊस, हे तुम्ही तिन्ही मोरे खाऊन बसून खाऊ शकता आणि आनंदसुद्धा लुटू शकता.